सर, तुम्ही मला बोलावलं?
हो, ऐका, तुमच्यावर एक जबाबदारीचं काम सोपवतो. 8 दिवसापूर्वी ती एक म्हातारी आपल्याकडे आली होती आणि तिने लॉटरीचं तिकीट घेतलं होतं. आलं का लक्षात? हां, तर तिला 1 करोड रुपयाची लॉटरी लागलेली आहे. हां.
ती म्हातारा म्हातारी का?
हो, त्यांना 1 करोड रुपयाची लॉटरी लागली, तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही व्यवस्थितपणे त्यांना सांगा आणि गेल्या गेल्या फटकन 1 करोड असं म्हणू नका. सुरुवात 5 लाख, 10 लाखापासून करा. आलं का लक्षात? गेल्या गेल्या जर तुम्ही सांगताल 1 करोड रुपये, त्या म्हातारीला एखाद्याला अटॅक मरून जाईल एखाद्या, त्या पैशाचा त्यांना काही उपयोग होणार नाही. तर त्यांच्या घरी जा, त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना व्यवस्थित हँडल करा, बरं का? हां.
सर, तुम्ही काळजी करू नका, एकदम व्यवस्थित हँडल करतो. हो, बरं, येतो सर.
कधी कोणाचं नशीब उजळं काही सांगता येत नाही. म्हातारी तिकीट घेई नाही, पण जबरदस्ती मी तिकीट दिले. झाली म्हातारी करोडपती आता.
कौशे, ए कौशे, चहा आण बरं करून अर्धा कप.
किती चहा पिता हो? हा, आता लोक तीन कप झाला. आणते, थांबा जरा सर. कोणी आहे का घरात?
कोण आहे रे बापा पायट पायट? हो, आहेत आहेत, या या या. कोण आहे?
नमस्कार, नमस्कार.
बोला, काय आहे आपलं काम? कोण आ तुम्ही? मी काय ओळखलं नाही.
अहो, मी एका कंपनीकडून सर्वे करायसाठी आलो. हां, सर्वे करायचा. जर लॉटरी, बक्षीस असं जर कोणाला काही लागलं तर तो सर्वे आहे.
कौशे, दोन कप चहा ठेव.
नाही नाही, चहा नका. चहा मी घेत नसतो, दूधही घेत नाही, कॉफी घेत नाही, काहीच घेत नाही मी. हां, आता कोण पवळलं पायट पायट? तुम्ही कोण बापू यायचे?
मी आजा आहे तिचा, आजा. आजा आहे तिचा मी.
आजा आहे? एवढं वय तर वाटत नाही, तुम्ही दोघं एकाच वयचे वाटता.
तेवढं तर कळते तुले, मग कशाला विचारतं बाबा? माई बायको होती. हा.
बरं, ते जाऊ द्या, मी मेन मुद्द्याकडे वळतो. समजा तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करणार?
हे असा कसा तुमचा सर्वे आहे बापा? आणि जाऊ द्या, आम्हाला जर 10 लाखाची लॉटरी लागली तर आम्ही काय करणार? 1 लाख रुपयाचे पहिल्यानं मी दात बसवणार आणि 1 लाखाचे केस बसवणार, काळे कुरकुट काळे केस.
अहो, वय काय, काय काय केस बसवणार आणि दात बसवणार आणि, हां, दात बसवा, तुम्हाला चावत नाही, काय नाही, गटगट गिळता आपले, पण केस काय करायचे? हा, अहो, तुम्ही भांडण करू नका, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. हा सर्वे आहे, महत्वाचा सर्वे आहे.
हा, सांगितलं ना, 1 लाखाचे दात, 1 लाखाचे केस, 2 लाख गेले, 3 लाख वावराला कंपाऊंड करणार मी. हा, आणि 5 लाख गेले, 5 लाखातून आता 5 राहिले, 3 लाखाची एक कार घेणार आणि 2 लाख बचत ठेवणार.
बरं, बरं, बरं. आणि समजा तुम्हाला 20 लाखाची लॉटरी लागली तर मग काय करणार?
हां, 20 लाखाची लागली तर 5 लाखाचं मी सोनंच करणार. हां, मग झाले 15 लाख आणि 5 लाखात म्हशी शेळ्या सगळं करणार वावरात आम्ही. हां, वावरात एक छोटंसं घर बांधून. बर, समजा तुम्हाला 50 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करणार?
हा, 50 लाखाची लॉटरी लागली तर आम्ही 25 लाखाचं हे घर पाडून पुन्हा नवीन बांधणार. हा, पहिले 20 आणि हे 25, 45 झाले आणि 5 लाखाची एक नवी कोरी कार घेणार.
अहो, सायकल चालवता येत नाही, कार घेणार म्हणे. काय करायची कार आणली रे?
अहो, एक कंडक्टर ठेवू ना, त्याला काय लागायला 2-4 हजार? 50 लाख आले म्हणल्यावर 2-4 हजार महिना त्याला द्यायला कंडक्टरले काय व्हायलं?
अहो, ते कंडक्टर नसते. अहो, कंडक्टरच असते ना ते, गाडी चालवते ते कंडक्टरच ना. मग तेच ठेवावं लागेल ना. यायला गाडी चालवता येत नाही, मला चालवता येत नाही. अहो, ते कंडक्टर नसते ना, ते ड्रायव्हर असते, ड्रायव्हर. हां, तुम्हाला ड्रायव्हर ठेवावं लागेल. हां.
अहो, तेच ते, कंडक्टर काय ड्रायव्हर काय. बरं, चला हा.
तर तुम्हाला 70 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करणार?
70 लाखाची लागली तर मग 30-35 लाखाचं घरच बांधू आम्ही, एक नंबर घर बांधू. हा, त्याच्यात AC लावू, हे ते स्टाईल बिल लगेच सगळं सगळं POP करू. नंबर एक घर बांधू आम्ही, कंपाऊंड गिंपाऊंड, झाडं झुडपं, लय एकच नंबर.
आणि 3-4 लाखाची गाडी घ्यायची तर मग 15 लाखाची गाडी घेऊ चांगली, AC फिसी असली पाहिजे त्याच्यात. तर आता शेवटचा प्रश्न, जर तुम्हाला 1 कोटीची लॉटरी लागली तर काय करणार?
1 कोटीची लॉटरी लागल्यावर का? अहो बापा, मग तर 50 लाख तुम्हालाच देऊन टाकणार आम्ही.